नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 29/01/2024. आजचे महाराष्ट्रातील तूर बाजार भाव काय, तर चला बघूया. बाजार समिती आहे हिंगोली, आवक आली आहे 400 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,200 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सोलापूर, आवक आली आहे 406 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे अकोला, आवक आली आहे 2820 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,440 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे यवतमाळ, आवक आली आहे 682 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9725 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9237 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे चिखली, आवक आली आहे 650 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,300 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8,900 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे वाशिम, तुरीची आवक आली आहे 3000 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9,550 रुपये प्रति क्विंटल. तुम्ही तुमच्या बाजार समितीमधलं नाव इथं बघू शकता. बाजार समिती आहे मेहकर, तुरीची आवक आली आहे 950 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9,825 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आली आहे 45 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,210 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे शिंदी सेलू, आवक आली आहे 970 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9,850 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, तुरीची आवक आली आहे 115 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,171 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9,524 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आली आहे 60 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 9,800पासून 10,000पर्यंत तुरीला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.